राम मंदिराच्या उभारणीमागे एकजीव राष्ट्र उभारणीची भावना असल्याचं प्रतिपादन राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांनी केलं.
ते वार्तालाप प्रसंगी बोलत होते. यावेळी पुढे बोलताना श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी महाराज म्हणाले की विषमतारहित आक्रमणरहित विकास म्हणजे हिंदुत्व. या दृष्टिकोनातून रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेकडे पाहिलं पाहिजे. आपले राष्ट्रपिता महात्मा गांधीजी हे देखील रामराज्य हा शब्द नेहमी वापरत असत. रामाच्या मुद्द्यावरून राजकारण होणं निश्चितच अपेक्षित नव्हतं. देशभरातील लहान लहान खेड्यांमधील रामचंद्र भूमी न्यासाला मिळणारा प्रतिसाद पाहता संपूर्ण भारत सध्या राममय झाल्याचं त्यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अयोध्या शहराचा वेगानं विकास केला आहे. विमानतळ आणि रेल्वे स्थानकाचं उद्घाटन नुकतंच झालं असून एक सुनियोजित अयोध्या नगरी वसवण्याचं काम प्रगतीपथावर असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
शक्यता नव्हती, पण तुम्ही बघितलं की तिथे विमानतळ पण निर्माण झालं. तिथलं जे स्टेशन, रेल्वे स्टेशन आहे ते पण भव्य दिव्य अशा प्रकारचं होऊन गेलं. आणि अशा प्रकारे आज विस्तार त्यांनी खूप केलेला आहे. किंबहुना या जुन्या अयोध्येचं नूतनीकरण करत असताना त्यांनी त्याच्या शेजारीच, जसं आपण नवी मुंबई म्हणतो तसे नवीन अयोध्या वसवण्याचाही मोठा प्रयत्न केलेला आहे. ज्या ठिकाणी भगवंताच्या विग्रहाची निर्मिती झाली त्या ठिकाणाहून भगवंताचा विग्रह म्हणजे ती मूर्ती वाजत गाजत शोभायात्रेनं अत्यंत आदरानं आणि शरयूच्या स्नानानं अभिषेक करून देवदर्शन करीत आपल्या मंदिरापर्यंत येऊन पोहोचणार आहे. आपल्यामध्ये अशी पद्धत आहे की ज्या प्रतिमेची प्राणप्रतिष्ठा करायची तिचं नगर भ्रमण झालं पाहिजे, नगर परिक्रमा झाली पाहिजे, कारण ती आत्ताच करता येते, नंतर कधी करता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे त्या भगवंताच्या श्री विग्रहाचं आगमन मंदिरामध्ये सतरा तारखेला होईल.